तू फोन केलं काय म्हणले होते नेमकं येतो म्हणले होते ना काय माहिती असंच म्हणत होते टाळ करत होते पण मला असं वाटतंय मधून आतमधून मन सांगत माझं की येतील ते नक्की येतील हो किती झालं ना मी तर त्यांचा स्वभाव गरम आहे म्हणून तर मी म्हणलं घरी नाही येऊ शकत मी तू म्हणशील तिथं बाकी भेटल तयारी सगळंच गरम आहेत सहा महिने झाले आज आपण सहा महिने झालं तिथ ते असू दे ना आता झालं आहे ना हे जे काही ते बदललं नाही काही

का बोल मला भेटायचं होत तुम्हाला काय देवा आता किती दिवस झाले दिवस झाले लग्नाला आता माफ करा त्यांना फाशी घेणार दे तिकडे लेप काय येतो तर पाहुण्यांकडे बघा लेकराकडे घ्या ना आता काय पाहुण्यांकडे बघितले म्हणूनच जिवंत ठेवली आतापर्यंत कळलं का तू मधी बोलत जाऊ नको तुला काय तोंड घालायचं ना ते तिकडे चुलीत घालत जा आईची माया तुम्हाला काय करणार आहे का तिला तोंड पण इथं नाही घरी चाल अजिबात होईत पप्पा तुम्ही आईला का ओरडताय आपण मोठा झेंडा लावलाय ना म्हणून ओरडतोय कळलं का हे ते बाकीच सोड मला नाही बोलायचं कशाला बोलड इथं बोला पप्पा बसून बोलूया का आपण थोडस बसायचं नाही माझी यायची पण इच्छा नव्हती इथं बसा काय म्हणते बाळा तू आहे ना जरा तोंड बन ठेवा मी खरंच वाजवीन तुला इथंच काय म्हणतात बघा पाहुणे काय म्हणतात बघा पप्पा आता तरी माफ करा ना आम्हाला सहा महिने होऊन गेले तो तुम्ही मला एकदा पण भेटायला आला नाही एक फोन सुद्धा नाही करा वाटला तुम्हाला मी कशी राहते मी काय करते मला काहीच वाटलं नाही त्याबद्दल बावीस वर्ष झाली मी तुला सांभाळली सहा महिने झालं तू याला ओळखते बावीस वर्ष ज्या बापाने सांभाळली त्याला तू सहा महिन्याच्या ओळखीसाठी सोडून गेली तुला काय नाही वाटलं एक क्षणभर सुद्धा विचार नाही केला तू बापाला लोक काय म्हणतील बापाचे काय आलो होत्यानं आपल्या भावाला करून पोरगी देईन का केला बर का विचार बाप आहे का दुश्मन आहे मी हि तर वाईट करणार होतो मी बेवड्याला देणार होतो पेताड खाताडाला देणार होतो का नालायट माणसाला देणार होतो पण हे पण चांगलेच आहे ना चांगला बिझनेस आहे त्यांचा शेती आहे माझ्यावर खूप प्रेम करतात हे सांगायला बोलावले ग तुम्हाला इथे तुम्ही ऐकून घे ना ती रोज नाव घेते तुमच्या अंग्या खेळले म्हणते समजत तिला पण तुम्ही शक्यतो मध्ये बोलूच नका बरं का काय विषय आमच्या बापलेकीचा आहे आणि तुम्हाला तर आधीच सांगितले मी तुमचा नामचा काय संबंध नाहीये का... असं कसा संबंध नाहीये जावाई तुमची ते आता तुम्ही किती म्हणला तरी नाचं तुटत का हा कोणी मला तुम्हाला बाबा म्हणल्याशिवाय कस सांगू तुम्हाला मी हे बघ पुरी तुम्हाला सहा महिन्यामध्ये कधीच वाटलं नाही की मला भेटावं वाटलं ना मला माहिती माझ्या पप्पांचं माझ्यावर किती जीव आहे प्रत्येक रात्रभर ते रडत बसले असतील प्रत्येक आधी त्यांना वाटलं असेल की मला भेटाव मला बोलावं पण तुमचा ते इगो तुमचा ते समाज ते चार लोक तुम्हाला बांधून ठेवत असतील हो ना त्यांना ऐक ना काय त्यांनी जर मनकटोर केलं असेल ना त्यांचं ते मन हळू आहे पण त्यांना आता काहीतरी अडचणी असतील म्हणून ते तसं करतायत हे बघ जे का वाईट वक्त बोलायचं होतं मी बोललो तुला खरं सांगू का तुला जे करायचं तू केलंय पण मला पण काही बंधन आहेत मला विचारणारी चार माणसं आहे बावकी आहे चुलत आहेत आज आहेत मला त्यांना उत्तर देताना यायची तू तु गेली तुझ्या संसारात तू रमली पण तर काय झालं विचारलं का पाहुणे तुम्ही तरी एकदा येऊन पाहिलं का काय आमचा हाल झाला असेल काय समाज म्हटला असेल काय भावकी बोलली असेल आमचा हाल नाही झाला तुमच्या सगळ्यांशिवाय आमचं काहीच नाही झालं आम्हाला काहीच वाटलं नसेल काहीच त्रास झाला नसेल आम्ही तुमच्या आठवण सुद्धा नसेल काढली असं वाटतं का केली तुमच्या लाडक्या लेकीनी चूक तुम्ही तेवढी पदरत नाही घेऊ शकत होत वाटत होत आमचं लग्न असं पळून जाऊ नवा असं वाटत होतं ना आम्हाला पण वाटत होतं चार चौकात लग्न व्हावं माणसं असावा लग्नाला हळद आमच्या हळद आमचा साखरपुडावं सक, काय अडचणी असतात तुम्ही स्थळ आणत गेले आम्हाला लग्न करावं लागलं पर्याय नसल्यामुळं आमचं एकमेकात मन रमलं म्हणून आम्ही लग्न केलं अहो पाहुणं तुमचा झाला खेळ चार दिवस झालं घरात आमच्या चुल नाही पेटली माहितीये तुम्हाला म्हातारी जेवली नाही आमची गाईला आली होती लोक म्हणली ते पोरीपाई म्हातारीचा जीव एक काय हे माहितीये का तुम्हाला तुला आजीची आठवण नाही आली तुला भावाची आठवण नाही आली आपण आले आम्ही दारात आलो होतो आम्हाला तुम्ही लाकडं उचलली काय कसं काय करणार मी मी म्हंटल ओक भेटायचं फोन कर पण राग असतो थोडासा हे रागी त्याच सगळ्यांना माहिती आहे ते बाकी सोडा सगळं तुम्हाला परत एकदा सांगतोय आम्हाला तुमच्याशी काही समन ठेवता यायचं नाही असं नका ना म्हणून बाबा प्लीज मी तुझे पाय पडते झाले ना आता होऊन गेलं जे झालं ते झालं ना आता बदलणारी का काही हे बघ तुला आधी सांगितलं काय करू मी मला सांगा तू बापाला विसरून जा तुझ्यासाठी बाप मेलाय आणि बापासाठी तू मिली मी नाही लोकांची बंधने जोडू शकत मला विचारणारी लोक आहेत गावात मला गावात मान इज्जती आहे आम आम्हाला भावकित राहायचंय लोकांच्यात यायचंय जायचंय आई तुरंत समजून घे ना मला मी चुकले मारून घेऊ नको स्वतःला मग माफ कर ना मला तुला काय वाटतं आम्हाला वाटत नाही का माझी शेवटची आणि पहिली चूक समजून माफ करा सांगा तुम्ही तिला का नाही हे बघ पुरी तुला असं वाटते का हा बाप तुझ्याशी बोलणार नाही अगं एक वेळ तुझा भाऊ तुला फोन करणार नाही तुझा कोण चुलता काका तुला भेटायला येणार नाही कोण पाहुणा येणार नाही पण हा बाप तुला भेटल्याशिवाय राहणार नाही मग का नाही भेटत आहे करा ना आम्हाला ऍक्सेप्ट अगं मला पण अडचणी येत काही मला समाजाला तोंड द्यायचे लोकांना भावांना भावकीला त्यांना सगळ्यांना मला तोंड द्यायला लागते नाही भेटू शकत नाही तुला समज समजलाय तुमचा प्रॉब्लेम मला त्यांचं म्हणणं समजलंय तुला की त्यांच्या तू आपण पळून लग्न गेलय म्हणून त्यांच्यात सगळे भावकीत त्यांना नावं ठेवत असतील नातेवाईक नावं ठेवत असतील पण आम्हाला ऍट तुम्ही लांबून बघत जा बोलत तरी जा जाशी आजची घरात पडली आहे कुणी येईना बघायला काय झालं आजीला आजारी ये किती तू बघायला आली मी हो? येऊ अजिबात येऊ नको तिथं येऊ हो द्या ना मला आजीला बघू द्या ना एकदा अगं तुझं नाव काढलं तरी लोक आम्हाला शान घालतात ते तोंडात जाऊ दे द्या सोडू हो नको आम्हाला लांबून जरी भेटत राहिले ना तरी चालेल त्या भावाचं लग्न राहिले पाहुणे बघताय मुलगी बघ ना ते बाकीचं जाऊ द्या पण परत अजून काही दिवस तरी तुम्ही आम्हाला फोन करू नका आणि भेटू नका मला एकदा आजीला भेटू द्या ना आजीला तुला फोन लावून एकदा विषय संपून आता आता तुम्ही तुम्ही पण जा मी काय थोडा वेळ राख थांबवा जरा, था, था जरा थोडं शांत व्हा तुम्ही पण थोडं शांत व्हा पाहुणे जरा त्याची काळजी घ्या आणि थोडं हे म्हणतात तसं जरा खरंच शांत व्हा जरा आता लगेच घाई करू नका येण्याची आणि आम्हाला भेटण्याची आणि फोन करण्याची वातावरण अजून खूप गडूळ आहे आम्हाला अजून नाही समाज ऍक्सेप्ट करत पकडत नाही आम्हाला समाज अजून पक... आम्हालाच माहिती आमच्या काय अडचणी आहेत त्या काळजी घे पुरी तुझा निरोप घेताना जाऊ का युती ना मला खरं समलं तर करा तुम्ही दोघ काळजी घ्या thank <laughs> you